म्हातारं व्हायचं नाही आहे, लवकर म्हातारं दिसायचं नाही आहे, मला खूप सुंदर दिसायचं आहे, यंग दिसायचं आहे, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला जे मूड छान असण्याचे फायदे आहेत ना तेच तुम्हाला आवडेल. तुमचं जर नेहमी मूड ऑफ राहत असेल, तुम्ही नेहमी टेन्शनमध्ये राहत असाल, तुम्हाला नेहमी दुःख वाटत असेल, तर हा व्हिडिओ बघून तुम्ही नेहमी टवटवीत राहाल, ॲक्टिव्ह राहाल आणि क्रिएटिव्ह राहाल. हा माझं चॅलेंज आहे. तुम्ही आता फक्त मी जसं सांगते तुम्ही तसं करा. एक पेन आणि कागद घ्या. घेतलं? हां, आता घेतलं असेल तर वरती तुम्ही मूड लिहा. मूड झाला. आणि जो पेज आहे पेजमध्ये मधात मधातून लाईन पाडा. ते झालं. आता पहिल्या ठिकाणी लिहा तुम्ही की मूड ऑफ असण्याचे तोटे लिहिलं आणि दुसऱ्या ठिकाणी मूड छान असण्याचे फायदे झाला. हां, पहिल्या ठिकाणी लिहा तुम्ही मूड ऑफ असण्याचे फायदा म्हणजे तोटे काय आहे. तुम्ही नेहमी मूड ऑफ राहाल, तू झालं, तुम्हाला नेहमी टेन्शनच वाटेल, तुमचा चेहरा उतरून जाईल, तुम्हाला कोणत्याच कामामध्ये मन लागणार नाही, तुम्हा तुम्ही नेहमी कधी म्हणजे चिडचिडच राहाल, तुम्हाला दुसऱ्यांविषयी आदर वाटणार नाही, कोणत्याच कामामध्ये तुम्हाला उत्साहित मी करते काम हे असं वाटणार नाही, कोणाशी तुम्ही प्रेमाने बोलणार नाही. तुम्ही लिहत राहा, मी सांगते. तुम्हाला ने घरी घरसुद्धा तुमचं घर हा नेहमी दुःखच वाता वाटेल, तुमचं वातावरण हा दुःखाचंच असेल. तुम्हाला जर मुलं बाळ असेल तेही तुमच्याशी तुमच्यापासून ते दुःखातच राहील. तुमचं लग्न झालं आहे तर मिस्टर म्हणजे नवरा बायकोमध्ये नेहमी भांडणच होत राहणार. तुम्हाला दुःखच वाटेल की माझ्याकडे हे नाही आहे, माझ्याकडे ते नाही आहे, माझा मी असंच आहे, मी तसंच आहे. तुम्हाला याचं खूप जास्त दुःख वाटेल. बस इतकंच लिहा. आता दुसरं, मूड ऑन असण्याचे फायदे म्हणजे मूड छान राहण्याचे फायदे तुम्ही त्या ब्रॅकेटमध्ये लिहा. तुम्ही म्हणजे मी, माझं मूड खूप छान आहे, मी खूप आनंदित आहे, मला खूप छान वाटतोय, मी प्रत्येक कामामध्ये क्रिएटिव्ह आहे, मला प्रत्येक कामात उत्साह वाटते, मला दुसऱ्यांशी बोलण्यामुळे मला खूप छान वाटते, दुसरे मान आमच्या घरी आल्यानंतर छान वाटतोय, माझं घर हा नेहमी प्रफुल्लित राहील, माझी मुलं नेहमी हसत राहणार, आमचं नवरा बायकोचं नेहमी जे रिलेशन आहे ते छान राहील, मी अजून अजून सुंदर दिसत आहे.
हे इतके वाक्य तुम्ही लिहा. लिहिलं? याच्यानंतर हे ऐका, याच्यानंतर हे झालं ना, ते वाक्य आणि ते हे वाक्य तुम्ही छान पद्धतीने लिहून काढा आणि घरी तुम्ही तीन चार दिवस किमान पाच दिवस तरी छान वाचत राहा. एकदाच, फक्त एक दिवसातून एकदाच वाचा. पाच दिवस जर तुम्ही एकवीस दिवसात जर पूर्ण वाचलं की जे नेहमी मूड छान असण्याचे फायदे, म्हणजे तुमचं मूड जर छान असलं तर तुम्हाला इतके इतके फायदे आहे. मग तुम्हीच विचार कराल की मी मी म्हातारी होऊ की मी दुःखात राहू, असं तुम्हाला वाटेल. तुम्हाला जर असं वाटेल की नाही, मला म्हातारं व्हायचं नाही आहे, लवकर म्हातारं दिसायचं नाही आहे, मला खूप सुंदर दिसायचं आहे, यंग दिसायचं आहे, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला जे मूड छान असण्याचे फायदे आहेत ना तेच तुम्हाला आवडेल. आणि हे केल्यानंतर तुमच्या घरातलं वातावरण हा खूप छान असेल.
तो जरूर है,
नक्कीच तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा आणि
कर दिया दीवाना दर्द खास ने,
मला कमेंट्स करून सांगा. आज नाही कराल तर उद्या करा, परवा करा, पण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि.
चैन छीना इश्क के एहसास ने, बेख्याली दी है तेरी प्यास ने, छाया सुरूर है, कुछ तो जरूर है ये दूरी।